ती म्हणजे शिवसेनेची mumbai त आज महत्त्वाची बैठक असेल. रंगशारदा वांद्रे येथे बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाकडून जय्यत तयारी केली जाते. स्वतः एकनाथ शिंदे मार्गदर्शन करणार आहेत. आजी माजी आमदार, खासदार, नगरसेवक, जिल्हा प्रमुख, विभाग प्रमुखांना बैठकीला उपस्थित राहण्याबाबत निर्देश देण्यात आले आहेत. पक्षाच्या सोशल मीडिया टीमच्या सदस्यांसोबत सुद्धा ते संवाद साधणार आहेत आणि सोशल मीडिया राज्य प्रमुख rahul kanal यांनी ही माहिती दिली आहे. तर एकंदरीतच आज शिवसेनेची विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची बैठक mumbai त रंगशारदा वांद्रे येथे पार पडणार आहे. आजी माजी खासदार, आमदार सोबतच विभाग प्रमुख, जिल्हा प्रमुख आणि सोशल मीडिया टीमशी सुद्धा स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे संवाद साधणार आहेत.
Zee 24 taas.